काय बोलतो?
हो ना, हे बघ ना.
किती?
43.
काल मला वाटलं याचे उत्तर लय मोठे मोठे असं नाही पैसे मला याचे उत्तर लय मोठे असं. इथं लिहिलं, मग खाली अशी रेष मारून इथं चुकीचं केलं.
गणित आहे का?
हं.
आलं आले.
पहिले 43 42.
हाय, नमस्कार. झालं की जेवण नाही आता? जेवण झाले का? हो, माझं झालं जेवण आत्ताच. वहिनी नमस्कार. कुठे वहिनी?
माझी पॅन्ट तुला आली असती. माझी इथून तरवडी येत होती. विचार. गुगल.
झाले की जेवण तुमचे? नाही आता.
गुगलचा एक पण झाला नाही.
कमेंट करा. 9 जण, 6 जण सीसीवर. कमेंट अटकला.
तुला साडी का पाहिजे?
माझीची.
आधीची मध्ये कुठं होती?
या जेवण करायला बसले आहे दादा. काय आज स्पेशल मेनू? काय स्पेशल मेनू आहे नाही आता? राजूभाई राधे राधे.
राधे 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 राधे.
मुगाची भाजी आहे, मेथीची भाजी आहे. ओहो, मस्त आहे मग.
मस्त हा मस्त.
मस्त मेनू आहे मग.
लाइक कर दिया हूँ, सब्सक्राइब कर दिया हूँ, वीडियो पर कमेंट कर दिया हूँ, रिटर्न दे देना. ओके ओके राजू भाऊ, राजू भाई मैं दे देता हूँ रिटर्न. ओके, मेरे सब आईडी से रिटर्न करता हूँ मैं. 8 आईडी है मेरी, वो सबसे आईडी से सब कर देता हूँ मैं आपको. झोपा झोपा, तू झोप, आराम कर तू. हॅलो काळ्या. <laughs> काळा नाही मी, काळा थोडी आहे बघ. मम्मी हसू राहील तिकडे पलीकडल्या घरात. 6 जण सीसीवर बसली, कमेंट एक करीत नाही. या रे काळ्या मुंगळ्या. बरं झालं इकडेच म्हणते मला काळ्या मुंगळ्या, तिकडे नको म्हणत जाऊ. खाना हो गया भाई? हो राजू भाई, मेरा खाना हो गया. आशाताई नमस्कार. शिव हाय हाय. झालं की जेवण? हळद गरम करून दे ना. <laughs> तू झोपली का? हळद गरम करून द्यायला देतो मी का? हळद नाही ते बजरंग लेप येते, बजरंग बली येते, बजरंग बली तोड दे दुश्मन की नली. लाईक केलंय, thank you आशाताई. जेवण झालं का? हो आत्ताच जेवण झालं माझं. राजू भाई कहाँ से हो भाई? हम महाराष्ट्र से है भाई. Thank you thank you thank you. करायची का गरम? देऊ का करून? झोपायचे एक देऊ गरम करून? कुठे ठेवले? तुला मी त्या दिवशी ब्ल्यू दिला होता का? हा दिला होता ब्ल्यू, वापस काढला होता ना. बहुत अच्छा. 4 नंबर लाईक डन.
मग
हा देना. Okay okay.
इकडं चिळे आहे ना, हे हे म्हणतात पॉइंट.
कुठे ठेवले? कुठे ठेवले?
काय
आंबे आपली हा कुठे रे?
हे पॉइंट्स आहे ना, हे फोडून बिडून पेटी फाडून ना शाळेत टाकायचे.
आण मग. मैं इंदौर से हूँ. हाँ इंदौर सिटी भी बहुत बड़ी है ना, एयरपोर्ट बहुत बड़ा है उधर. एयरपोर्ट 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 बहुत बड़ा है ना इंदौर में.
Thank you, thank you, thank you Tayde, thank you.
सांगितलं.
मला बॅग घेऊन जायची यार एक जाताना बॅग असली.
का बोलत खुर्ची खाली.
बरं राहते कपडे ठेवायला. हां, आज प्रसादच्या नावाने फेक आयडी आली, मला ब्ल्यू दिला त्याने, 2-3 जणांना हाईड केलं. अरे तू कोणाला पण ज्याच्यावर भरोसा आहे त्याला ब्ल्यू देत नाही, तू कोणाला पण ब्ल्यू देत बसते. अशा ताई कोणी येईन आणि तुला ब्ल्यू मागीन, तू देतच बसते. हा म्हणजे आम्ही मागितल्यावर देत नाही लवकर. Thank you, thank you. कुठे येते अण्णा? कुठे ठेवले?
काय?
हा ते आपलं Bajrang. Thank you, thank you, thank you.
Idea पाहिली का बिंगी आपली? क्लासची वहीची हे पॉइंट आहे ना, हे फाडून फेकायचे बर का. आणि ह्यो सध्या आहे ना त्या धडाचा बर का.
Thank you.
द्यायचं शाळेत चेक करून.
अण्णा दे अण्णा.
हा, थांब. 5 मिनिटं.
मला आवाज दे मग. 4 जण सीसीवर कमेंट करा पटापटा. राजू भाई ओके भाई, भाई good night. Okay good night. मी आतापासून कुणाला ब्ल्यू देणार नाही. बिगर ब्ल्यूच्या कमेंट पण होत नाही, हे ध्यानात धरायचं. करुणाताई काय म्हणते? आशाताई नमस्कार. राजूभाई राधे राधेजी. सॅड हाय.
झालं ना बाई आपलं काम.
मला ओरिजिनल आणि फेक आयडी कळत नाही.
आता म्हणलं
अगं ओरिजिनल आयडी आणि नवीन जर फेक आयडी असली तर लगेच उघडेल, तारीख दिसते आपल्याला, आजची तारीख आहे का कालची तारीख आहे का परवाची तारीख आहे, सगळं कळतं. असं ते म्हणते. करुणाताई नमस्कार.
प्रशांत दादा नमस्कार.
शिव, मी अजून नवीन आहे युट्यूबवर, मग त्याच्याकरता आम्ही आम्हाला ब्ल्यू देऊन ठेवा म्हणतो फक्त. नवीन आयडी आली का आम्ही बरोबर त्याला हाईड करतो, नवीन आयडी आल्याबरोबर, माहिती का? आशुताई नमस्कार, प्रशांत दादा नमस्कार. आशाताई म्हणते. साक्षी नाही आली का रे लाईव्हवर? <laughs> साक्षी नाही आली अजून. प्रशांत दादा, मला जॉईन केलं आहे का? प्रशांत दादा म्हणतो नाही. प्रशांत दादा नमस्कार. करुणाताई म्हणत आहे. आशाताई, तुमचे काय चॅनल आहे? प्रशांत दादा, करुणाताईला जॉईन करा. जे ID ना तिला जॉईन करा. पिन करतो मी ID. Thank you, thank you. जाऊ का मी कुठं काय म्हणलो रागाला? मी एक आंबे आपलं बजरंग लेप आहे ना गरम करतोय, 2 मिनिटं थांबा. करुणाताई, आशाताई यांची लाईव्ह किती वाजता असते? करुणाताईची लाईव्ह आता चालू होईल.
धर.
देख तुमच्या हाताला फोन लावून.
काय झालं पप्पा? दे लावून थोडीशी.
एक मिनिट हा, आता कमेंट वाचतो मी हो. प्रशांत दादा, आता मी थोड्या वेळाने चालू करणार आहे शिवदादांची लाईव्ह संपल्यावर. कर चालू, कर चालू कर. प्रशांत दादा, माझी लाईव्ह रात्री 9 वाजता असते. मी अकोला, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, बाळासाहेब थोरात यांच्या गाव. करुणाताई म्हणते, प्रशांत दादा, मी नाशिककर आहे. आशाताई म्हणते, प्रशांत दादा, माझी लाईव्ह पुढं. प्रशांत दादा म्हणतो, करुणाताई या ना मग कधी आपल्या तर संगमनेरला. जॉईन करा करुणाताईला प्रशांत दादा. प्रशांत दादा, माझं गाव जुन्नरची आहे. माझं गाव जुन्नर आहे.
अजून लावले नाही मी. नीट लावायचं ना तुला. बघू नको. अरे वरती कर पूर्ण.
आशाताई, मी जुन्नरला येऊन गेलो. ओझर शिवनेरी आणि निमदरीच्या देवीला. शिव, मला पण जॉईन करायला सांग. आशाताईला पण जॉईन करा प्रशांत दादा. रिटर्न करते त्या. 5 नंबर लाईक केले. ओके, धन्यवाद. जॉईन केलं का करुणाताईला, आशाताईला? Bye bye. करुणाताई पेट्रोल पंपावर ये कॅशियर. आशाताईचं नाही सांगू शकत.
मला या वहीत पहिल्यापासून जायची काही गरज.
शिव आज बाहेर गेले होते, दमले आहे. Okay okay, no tension, no tension, झोपू शकता. मी हाऊस वाईफ आहे. ओके.
एक कोई काम पडली, एक कोई काम पडली.
आता गड्ड्याचे नाव काय?
हम्म.
ह्या वहीत लिहायच्या जागी क्लासच्या.
करुणाताई, या मग संगमनेरला कधी आल्या तर. संडेला मी नाशिकला आलो होतो करुणाताई. या मग नाशिकला. मी आहे अजून 5-6 दिवस. 5-6 दिवसच ना रे? कधी आहे रक्षाबंधन?
मस्त.
कधी आहे
3-4 दिवस, चार 5 दिवस.
रक्षाबंधन? कधी आहे? शनिवारी. शनिवारी राखी बांधायला चालत नाही.
नाही, रविवारी.
रविवारी नाही, शनिवारच आहे ना?
हा.
शनिवारी चालत नाही राखी बांधायला, रविवारी चालतं.
म्हणून
रविवारी राखी बांधू. सोमवारी, मंगळवारी जाईन मी. सकाळीच.
परत येऊ लागलं.
सकाळी काय आला?
मम्मी रडते.
हे काही पण. मम्मी नाही रडत. मी लाईव्हवर येणारच नाही मम्मीच्या त्या दिवशी. लाईव्ह आली तरी लाईव्हला येणार नाही.
हा.
इथूनच इथंच रड म्हणून मम्मीला म्हणून मी जायच्या आधी. <laughs> गेल्यावर नको रडू म्हणून.
परत यायला ताण होईल ना.
आहे ना? नाही रे.
तो आम्ही गरम करायला कोण नाही लागलं. हा, माझ्याकडं नाहीये, माझ्याकडं नाहीये,
इथं नाही.
माझ्याकडे सध्या काही नाहीये.
चला, बाय बाय सर्वांना. करतो मी बंद आता, झोपतो.